awazkasmadecha.
सटाणा नगरपरिषद निवडणुकीत तब्बल 9 वर्षांनंतर मतदान पार पडले आणि मतदारांनीही लोकशाहीचा उत्सव उत्साहात साजरा केला. सकाळच्या कडाक्याच्या थंडीला न जुमानता मतदारांनी मतदान केंद्रांवर मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. सटाण्यातील विविध मतदान केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांची गर्दी पाहायला मिळाली. अनेक ठिकाणी सकाळीच लांब रांगा लागल्याने मतदानाचा उत्साह स्पष्टपणे जाणवत होता. या निवडणुकीत पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या तरुणांचा उत्साह विशेष ठळकपणे दिसून आला. पहिलं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी तरुण तरुणींचा समूहाने मतदान केंद्रात दाखल होत सेल्फी पॉइंटवर मतदानाचा क्षण टिपला आणि इतरांनाही मतदानासाठी प्रोत्साहित केले. ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग मतदारांनीही लोकशाही बळकट करण्यासाठी घराबाहेर पडत मतदानाचा हक्क बजावला. व्हीलचेअरवर काठीच्या आधाराने अनेकांनी मतदान केंद्रात येऊन आपले मत नोंदवले. दिव्यांगांसाठी विशेष सुविधा उपलब्ध असल्याने त्यांना मोठी मदत मिळाली. नगराध्यक्ष पदासाठीच्या तिघा उमेदवारांमध्ये तगडी लढत पाहायला मिळाली आहे. अपक्ष रुपाली कोठावदे, शिवसेनेच्या हर्षदा पाटील तर भाजपाच्या योगिता मोरे. याशिवाय 17 प्रभागांसाठी 74 नगरसेवकांचे भवितव्यही EVMमध्ये कैद झाले आहे. निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे शांततेत पार पडली. किरकोळ वाद वगळता कोणताही अनुचित प्रकार नोंदवला गेलेला नाही. पोलीस प्रशासन आणि निवडणूक कर्मचाऱ्यांनी दिवसभर काटेकोर देखरेख ठेवत शिस्तीचे वातावरण राखले. यंदाच्या निवडणुकीत एकूण 34,818 पैकी 23,517 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची नोंद उत्साहवर्धक असली तरी यंदा सर्वाधिक लक्ष्मी दर्शन झाल्याचे शहरात बोलले जात आहे. आता मात्र संपूर्ण सटाणा शहराचे लक्ष निकालाकडे लागले आहे. नगराध्यक्षपदावर कोण बाजी मारणार? 17 प्रभागांमध्ये कोणाचा पालथा पडणार? निकालाच्या दिवसाची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे.